Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दादा, आपलं नाव?
वैभव खंडोबा कांबळे.
हो, काय झालं होतं नेमकं?
द- पाणी आलं आमच्या इथं.
हो.
पाणी आल्यावर मोटर मोटर लावायला तिने गेला. मोटर लावायला गेल्यावर पेन होती मोटरची त्या ह्याच्यात स्विचमध्ये.
हं.
अं, मग मोटरचं पाणी होतं त्या वायरला हात लावला.
वायरला हात लागला.
वायरला हात लावल्यावर त्याला करंट बसला. शॉक बसल्यावर त्याने खाली पडला.
हो. घरात वगैरे कोण कोण होते?
घरात मी, माझी आई आणि बहीण होता.
काय प्रयत्न वगैरे केले का नाही?
केला की.
काय झालं होतं नेमकं तिथं?
सर, त्याने असं मी पण घरात होतो, बाहेर होता त्याने.
हं.
अं, आम्ही समजून घरात होतो, तिने एकटा बाहेर होता.
हो.
बाहेर होता, झटका लागला, तिने ओरडल्यावर मग आम्ही बाहेर पळत गेलो.
झटका लागून पडला, आवाज दिला.
हं.
पळत गेल्यावर प- बघितलं तर करंट लागले. मग बटन ती बंद केले, म्हणजे बटन बंदच होतं, वायर ती काढली.
हं. हं. आता तुमची अपेक्षा काय सर?
पाणी.
पाणी जे सात दिवसाला येत आहे त्याच्यामुळं हे मोटर लावायची गरज लागते आणि पाणीचं प्रेशर लय कमी आहे.
हो.
काय मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही.
हं.
तेवढं आम्हाला ते प्रेशर पाणी म्हणजे मोटर न लाव अं, लावू नये या हिशोबाने आम्हाला जर पाण्याची सोय करून दिली तर लय बरं होईल. परत दु- दुसऱ्या कोणाचा जीव जाणार नाही.
हं. नमस्ते दादा.
नमस्कार.
कसं झालं दादा? काय आपलं नाव पहिलं?
अ, जावेद शेख.
हां, कसं झालं दादा नेमकं ही?
आज अ, महानगरपालिकेचं पाणी आलं होतं.
हो.
पाणी आल्यानंतर टिल्लू मोटरला वायर लावताना तर त्याला शॉक लागला.
हां. हो.
शॉक लागून झटका येऊन पडला तो.
हं.
तोंडातनं फेस आला आणि मृत्यू झाला. इथं दवाखान्याला येतो.
मृत्यू झालेली आहे. अं, ते कुठं झालं नेमकं?
जुनी विश्व मिल चाळ, डोणगाव रोड, सोलापूर.
डोणगाव रोड, सोलापूर. आणि काय तिचं काय आपलं आता डॉक्टर वगैरे काय झालं, काय सांगितलं काय?
इथं आल्यानंतर डेथ झाली म्हणून सांगितलं त्यांनी.
मयताचं नाव का?
पंकज कांबळे.
काय करत होते? काय करत होते?
पंकज हो.
काय करत होते ते?
एज्युकेशन करत होते ना.
महापालिकेत.
वय वगैरे?
अप्रेंशिप अप्रेंशिपला होते रेल्वेत.
हं?
अप्रेंशिपला रेल्वे.
हां.
बरं. अं, काय एक्झॅक्टली घटना काय झाली तिकडे सांगा.
आज अं, पाणी आलं होतं महानगरपालिकेचं.
हां.
मग ते टिल्लू मोटरला वायर काढताना त्याला शॉक लाव शॉक लागला तिथे.
बरं. अं, त्यावेळी कोण होतं? कोणी वेळ पाहिलं हे?
त्यावेळी अं, त्याची आई होती, भाऊ होते, आम्ही होतो.
बरं. बरं, वाचवण्याचा मग काय प्रयत्न केला?
घरात
गेलो की आम्ही त्याच्या हाताची बोट वगैरे दाबून त्याला रिक्षातनं घेऊन आलो इकडं दवाखान्याला.
बरं.
मग इथं आल्यानंतर ना एक ह्यानी डेथ झाली म्हणून असं सांगितलं.
त्यांच्या पश्चात कोण कोण आहे?
अं, एक भाऊ आहे, एक बहीण आहे, आई वडील आहे.
आता तुमची काय मागणी आहे का?
आता तुमची काय मागणी वगैरे काय आहे?
दादा, आपलं नाव?
दिलीप कोल्हे, माजी उपमहापौर.
दादा, काय झालं होतं?
आज महानगरपालिकेच्या पाण्याचा दिवस होता आणि पाणी सोडल्यानंतर पाणी पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यामुळे काही लोकांनी मोटारी लावल्या होत्या.
हो. हं.
त्यामध्ये हा लांबतुरे मोटार लावायला जाऊन त्याला शॉक बसला. कांबळे त्याला इलेक्ट्रिक शॉक बसला आणि ही दुर्घटना घडली.
हो. हं.
आणि असून देखील हा विस्कळीतपणा त्याच्या जीवावर बेतला. तर महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये आम्ही दोन तीन वेळा सांगितले की पाणी पुरवठा विस्कळीत झाला, त्यामुळं लोकांना पिण्याच्या पाण्याची साठवणूक करता येत नाही.
हं. हं.
अशा परिस्थितीमध्ये आम्ही तरी रोज चार तास पाणी मा विहिरीवरून पाणी पुरवठा करतो, पण पिण्याच्या पाण्याची निदान साठवणुकीची सोय करण्यासाठी आमच्याकडे कधीच अशी घटना घडली नाही.
हं.
इतकं प्रेशर पाण्याला येत होतं, पण गेल्या महिन्याभरामध्ये पाण्याचा विस्कळीतपणा झाल्यामुळे ही दुर्घटना घडली.
दादा, पेपरमध्ये तर आलंय की पाणी चोवीस तास तुमच्या श- तिथं गल्लीमध्ये येत होतं म्हणून.
त्यांना आमच्याकडं महानगरपालिकेच्या टायमिंगनं जे पाणी येत होतं
हां, पूर्ण बारा तास आणि चोवीस तास पाणी येत होतं आणि पाणी प्रेशर आहे म्हणून अं, बातमी दिली आहे, पेपरमध्ये आलेलं आहे.
पूर्ण आतापर्यंत कधी असं आमच्याकडे हे नव्हते की आता त्या ज्या लाईनवरून आमच्या पाणी आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या लाईनवरून रेल्वेला पाणी पुरवठा केला, इतरत्र पाणी पुरवठा केला.
हो. हं.
त्यामुळं हा ही दुर्घटना जी घडली ती केवळ पाण्याचं प्रेशर त्यामुळं कमी आला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली.
हं. हं. दादा, ते हे पण चालू आहे की तिथं पाणी चौ बारा तास अं, आणि तिथलं सगळं जे वैयक्तिक आहे सगळं चांगल्या प्रमाणे येत आहे पाणी, लोकांना काय त्रास नाही काय नाही, असं पण व्यक्ती काय पेपरमध्ये डिक्लेअर होतं सर?
नाही ना, बरोबर आहे. पूर्वी जो पाणी पुरवठा होत होता त्यावेळेला पाण्याचं प्रेशर जे होतं ते भरपूर मोठ्या प्रमाणात होतं.
हो. हं. हां.
परंतु गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये त्याच आमच्या लाईनवरून रेल्वेला पाणी पुरवठा केला, रामोडे विभागाच्या लाईनवरून पाणी पुरवठा केला, त्यामुळे ही दुर्दशा झाली.
हं.
त्यामुळे एक आमच्या युवकाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला.
काय नाव होतं ते त्यांचं?
पंकज खंड पंकज पंकज कांबळे.
काय काम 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 वगैरे करतात का शाळेमध्ये होतं?
तरुण मुलगा आहे, तो कॉलेजला जातोय.
कुठल्या शाळेत, कुठल्या कॉलेज?
कुठल्या कॉलेजला?
रेल्वेला.
आणि तो महापालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामही करत होता.
हं.
एक पूर्ण आधारवाड त्या घराचा संपलेला आहे. त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. तरी आम्ही विहिरीवरून सगळा पाणी पुरवठा रोज चार तास करतो, पण साठवण्यासाठी चार दिवसाच्या पाण्यासाठी ही अवस्था होती.
हं.
पूर्वीसारखा पाणी पुरवठा केला पाहिजे की असं जेणेकरून दुर्घटना होणार.
आता दादा, आपली अपेक्षा वगैरे काय?
अपेक्षा आमची एवढीच आहे की महानगरपालिकेकडून जी पाण्याची ज्या परिसरामध्ये सोडता त्या परिसरामध्ये पाण्याला प्रेशर जर दिलं तुम्ही, पूर्वी होतं पण या दीड दोन महिन्यामध्ये हे पूर्ण विस्कळीत झाल्यामुळं ही दुर्घटना घडली. तर महानगरपालिकेने याच्यावरती ॲक्शन घेऊन किंवा पाणी पुरवठा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना पाठवा. आम्ही दाखवतो की ह्या चाळी दोन्ही चाळीमध्ये कशा पद्धतीने पाणी पुरवठा होत आहे.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.